नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये अपूर्वा आणि शशांकचं लग्न झाल्यानंतर पुढे काय काय गोष्टी होणार याविषयी मी एक व्हिडिओ तयार केला होता. तीन गोष्टींविषयी मी सांगितलं होतं आणि त्यातील दोन गोष्टी तर घडल्या आहेत आणि आता तिसरी गोष्ट सुद्धा घडणार आहे. सगळ्यात आधी आदर्श सून, त्यानंतर शप्पू नावाचं गिफ्ट आणि आता तिसरी गोष्ट जी सांगितली होती ती आता पुढे होताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये एका चिमुकल्याची एंट्री ठिपक्यांची रांगोळीमध्ये होताना तुम्हाला दिसणार आहे आणि या मुलीची सगळ्यात जास्त बॉन्डिंग आणि जवळीक अपूर्वाशी होणार आहे. येणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये एक चिमुकली आणि कानडकर कुटुंबातील सदस्य क्रिकेट खेळताना दिसतात आणि ही मुलगी जोरात शॉट मारताना तिचा बॉल अपूर्वा बासुंदी बनवत असलेल्या पातेल्यात पडतो. यानंतर ते बाहेर येऊन ओरडते, कोणी मारला बॉल म्हणून. यानंतर सगळे गायब होतात आणि शशांक आणि ती मुलगी राहते स्वरा. यानंतर शशांक रोमॅन्टिक डायलॉग मारतो की बासुंदी खूप चांगली लागते, पण इतकी सुंदर दिसते आज मी पहिल्यांदाच पाहतोय. हा सगळा भाग तुम्हाला येणाऱ्या महा एपिसोडमध्ये 2 जुलैच्या दाखवणार आहेत.